बाबा तुम्ही कितवी शाळा शिकले?
फक्त तिसरी आणि चौथीला गेलो. मास्तरचं डोकं फोडलं, शाळा सोडून दिली. मग मास्तरनी मारलं मला, मास्तरनी मारलं मला, मारली पाठी फेकून फोडलं डोकं
अरे बापरे, कुठले बाबा तुम्ही?
राजगुरुनगर.
जय माताजी, जय माताजी, जय माताजी. हा बापरे, जय माताजी, जय माताजी. आता आमचे दर्शन वगैरे छान झालेले आहे. आता वाजलेत रात्रीचे साडेआठ. आता इथं छान असं देवीचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि देवी किती सुंदर दिसते मस्त. हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कसे आहात सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आता आहे ना संध्याकाळ झाली होती आणि आम्ही ना आमच्या जवळच इथं ना आपलं तुळजापूर देवीचं मंदिर आहे ना, आई तुळजाभवानी मातेचं, तुळजापूरला जसं तुळजापूरला मंदिर आहे तसंच तसंच सेम इथं बनवलेलं आहे. तर तर मग इथं आम्ही आलेलो होतो, म्हटलं चला दर्शन वगैरे करूया. ॲक्च्युली इथं यायचं नव्हतं, म्हणजे असं ठरवलेलं नव्हतं, यायचं नव्हतं म्हणजे असं ठरवून नाही आलेलो किंवा मग काही सामान वगैरे पण नाही आणलेलं घरून. आम्ही थोडंसं भाजी वगैरे घ्यायला आलो होतो, बटाटे वगैरे म्हटलं फराळ करण्यासाठी बटाटे वगैरे नव्हते घरात, मग म्हटलं चला बटाटे वगैरे घेऊन येऊ. तर मग त्यासाठी आलो. मग त्याच्याच नंतर मग समोर इथं आलो तर इथं एवढं छान वाटलं बघायला, म्हणजे बघून पण छान वाटलं. म्हटलं चला आलो आहे तर देवीचं दर्शन वगैरे घेऊन जाऊया. मग बाहेर एवढं लाईटिंग वगैरे होतं ना, तर आतमध्ये आलो. आतमध्ये एवढी जास्त गर्दी नव्हती. देवीला बघितलं, देवीचं दर्शन घेतलं, एवढं सुंदर आणि एवढं भारी वाटत होतं, एकदम मन असं प्रसन्न होतं देवाच्या दारामध्ये आल्यावरती. आणि देवीची मूर्ती वगैरे इथं खूप छान होतं, जसं की तुळजापूरला आहे ना तसंच आहे. पाठीमागे देवी, जसं तुळजापूरची देवी आहे ना तसंच आहे. आता ही समोर ही मोठी देवी बसवलेली आहे. तर इथं दर्शन वगैरे केलं. खूपच गर्दी म्हणजे नव्हती अशी लईच, थोडीशीच होती गर्दी. मग आम्ही थोडं थांबलो, दर्शन वगैरे केलं आणि लाईट वगैरे भरपूर होती. पण आहे ना देवीची मूर्तीचं तोंड तुम्हाला दिसावं त्यासाठी ना मी थोडंसं लाईट कमी केलं होतं. त्याच्यानंतर आहे ना
इथं बघा छान असं परडीमध्ये ना घट बसवलेला आहे, पण इथं घटावरती नारळ ठेवलेला आहे. आणि आम्ही पण घरामध्ये ना घटावरती नारळ ठेवतो.
म्हणजे असं म्हणतात की नाही का घटावर नारळ नाही ठेवत, नियम नाही ना, म्हणून इकडे त्यांच्याकडे कोण नाही ठेवत घटाला नारळ.
जेव्हापासून मी इथं आली पुण्यामध्ये तेव्हापासून मी घट बसवते, तर मी घटावर नारळ ठेवते, पण काही काही ठिकाणी नाही ठेवत.
पण जिथं आपलं आई तुळजापूरची माता आहे म्हणजे आपलं कुळदैवत आहे तिथंच तर घट
काय माहीत त्याचं मागचं मला काय माहीत नाही.
पण तुळजापूर असेल किंवा इथं कोणती पण देवीच्या ठिकाणी जर गेलं तर तिथं आहे ना घटावरती नारळ असतं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाशिवाय कोणतीच पूजा पूर्ण होत नाही असं तर मला वाटतं आणि तुम्हाला पण वा माहीत असेल. काही पूजा असेल, काही देवाला म्हणजे आपला सणवार असेल तर आपण पहिले नारळ आणतो, श्रीफळ आणतो. काही कार्यक्रम असेल तरी आपल्या श्रीफळाशिवाय काहीच होत नाही, म्हणजे नारळाशिवाय. तर घटाला जर नारळच नसेल तर तो घट मला तर वाटतं पूर्ण होत नसेल. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मी तर घटावर नारळ ठेवलेले आहे, पण बऱ्याच ठिकाणी बघितलं मी तर घटावर नारळ ठेवत नाही, म्हणजे घरगुतीच घटावर नारळ नाही आहे. देवाच्या जिथं जिथं देवाच्या ठिकाणी जाशाल तुम्ही तिथं तिथं प्रत्येक घटावरती नारळ दिसणार तुम्हाला. आणि तुम्हाला एवढा अनुभव आलेला आहे का, याचा मागचं काही रिझन आहे का, घटावर नारळाचं काही माहिती असेल तर मला पण कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर आम्ही अशा पद्धतीने छान असं इथं दर्शन वगैरे घेतलं. लायटिंग वगैरे एवढं सुंदर होतं, जसं आपले तुळजापूरला कमान वगैरे असते ना तसंच कमान वगैरे, परत डेकोरेशन वगैरे छान असं केलेलं होतं, जसं की तुळजापूरलाच आपण आलेलो आहे. देवीची मूर्ती वगैरे छान तशी ना तशीच इथं पण होती, कमान वगैरे बनवलेली होती आणि छान होतं. त्याच्यानंतर आहे ना आमच्या इकडंच आहे ना इथं आहे ना वैष्णवी देवीचं पण मंदिर आहे, आम्ही तिथं पण गेलो. इथं छान अशी म्हणजे नाही का एकदम यात्रेसारखंच सगळं सामान वगैरे भेटत होतं. मुलांना मुलांची खेळणी वगैरे, ब्लाऊज, मेहंदीची मेहंदी आर्टिस्टसारखं एकदम ते छापेवाले मेहंदी वगैरे, परत घागरे वगैरे आणि खूप सगळं होतं. म्हणजे नाही का असं बांगड्या, लहान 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 मुलांची खेळणी, परत पूजेचं सामान, घट म्हणजे देवीचं नवर नवरात्रामध्ये ओटी भरतात ना तसं ओटीचं सगळं सामान वगैरे सगळं, म्हणजे असं बाजार पेठा पूर्ण अशा नाही का एकदम भरून गेल्या होत्या. तर हे मंदिर आहे ना खूप छान आहे एकदम. आपण वैष्णवी देवीला जसं जम्मू काश्मीरमध्ये जसं आपली वैष्णवी देवीचं मातेचं मंदिर आहे तसंच सेम इथं मंदिर आहे. एकदम असं पाण्यामधून जावं लागतं, तसंच इथं पण पाण्यामधूनच जावं लागतं, तुम्हाला पुढं दिसेलच. तर आता इथं एवढी सगळी गर्दी होती, आतमध्ये दर्शन थांबवलेले होते कारण की आरतीची वेळ होत आली होती आणि तिथं काम पण चालू होतं काहीतरी वाटतं मध्ये, त्याच्यामुळे ना इथं बाहेरच बारी लावली होती लोकांनी. इथं छान असं बनवलेलं आहे त्यांनी उभं राहण्यासाठी. तर इथं आलो आम्ही, मग इथं थांबलो थोडा वेळ. चालू होता विचार बाहेरून दर्शन घेऊ का आतमधून घ्यायचं, काय करायचं, कारण की किती वाजता म्हणजे किती वाजतील हे माहीत नव्हतं. त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो, म्हटलं पाच ते दहा मिनटं थांबूया, बघू गर्दी जाती का कमी होती का. त्याच्यानंतर आहे ना मग गर्दी ना थोडी पुढं म्हणजे नाही का रांग पुढं पुढं जायला लागले. मग आम्ही रांगेमध्ये उभं राहिलो. मग देवीचं सामान पण घेतलं, म्हटलं ओटी भरून घेऊया.
देवीची. मग इथं सामान पण होतं, त्याच्यामुळे मग इथं घेतलं मी. शंभर रुपयाला होतं हे नारळ, देवीचा शृंगार वगैरे होता, फुलं होते आणि चोळी ते पीस वगैरे होता नाही का देवीची ओटी भरण्यासाठी, ते सगळं घेतल्यानंतर ओढणी होती छोटीशी ती देवीची, ती घेतलं. आणि मग परत आम्ही लाईनमध्ये थांबलो. मग म्हटलं एक अर्धा तास लागेल आता दर्शनासाठी. मग इथे थांबून आम्ही दर्शन वगैरे घेणार आहे. आणि प्रांजलीना खूप त्रास देत होती इथं, कारण की प्रांजलीना कंटाळून गेली होती उभं राहून राहून, आणि मुलं कशी एका जागी जास्त थांबत नाही. बघा हा देवीचा ना तिथला परिसर आहे. एवढी गर्दी नसते कधी जास्त, पण आता नवरात्रामुळे ना प्रत्येक मंदिरामध्ये एवढी गर्दी असतेच, खूपच गर्दी असते. तर बघा हा गेट आहे, या गेटमधून आहे ना जायचे आहे आपल्याला आणि एकदम पाणी वगैरे आहे तिथं. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ माझे रेसिपी माझ्या ह्या चॅनलवरती येत असतात, तर तुम्ही बघा शेवटपर्यंत व्हिडिओ.
जा हळूहळू, चल चल हळूहळू. जय माताजी, जय माताजी, जय माताजी. हा बापरे. जय माताजी, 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 माताजी, जय माताजी, माताजी. आता आमचे दर्शन वगैरे छान झालेले आहे. आता वाजलेत रात्रीचे साडेआठ. आता आम्ही चाललोय घरी. धरा घ्या तुम्हाला, असं नको तसं नको. खूप छान दर्शन झालं. बारीमध्ये उभं राहावं लागलं पण भारी वाटलं. अर्ध्या तासामध्ये दर्शन झाले. आता गर्दी वाढतीये, तर आता घरी जाऊया. तर फराळ वगैरे बनवायचे अजून. असंच फिरतोय आम्ही आज सकाळपासून. साडी घालून येणार होते पण भाजी मार्केटला गेलो. मग आता तसंच म्हटलं जाता जाता दर्शन करून जाऊया. मग तसंच ओटी पण भरून घेतली देवीची. आणि छान आहे इथं, मस्त आहे. चला आता जाऊ घरी.
पाण्यामध्ये गेल्यावर भारी वाटत होतं पण, हा ना, पाण्यामध्ये गेल्यावर भारी वाटत होतं म्हटलं. गाडी कुठे लावली आहे? कुठे लावली आहे? यात्रेच्या ठिकाणी पोरांची मज्जा असते पण खेळण्याची.
तिथं पण तिथं पण असं आहे सेम.
वैष्णवी देवीला पण तुम्ही जाऊन आले त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे. आम्ही काय, आम्हाला इथलं इथंच फिरवतं का हो? हां, पण जाऊ द्या, इथं का होईना, इथं आणि तिथं सेमच आहे. चला आता जाऊ घरी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नाही तर प्युअर पेढा आहे.
चांगले हे बघा, आम्ही या बाबांकडून केळी घेत असतो.
हा
चित्री केळं कशी ओळखायची हो बाबा?
हा ही तयार आहे, ही चित्री आहे, ही उद्याला अशी ही अशी टिकली पडली मग.
बाबा चित्री केळं कशी ओळखायची? अशी टिकली पडल्यावर ते चित्री केळं राहता.
हा हा आता ही तयार आहे, ही उद्याला उद्याला अशी टिकली पडेल तुला.
तयार आहे. येत जा.
आता खायला मग
हा ही खाऊ शकता ना
खाऊ शकता आता.
खाऊ शकतो ना?
आज बी खा, ह्या काय याला बी थोडी थोडी टिकली पडली हो का.
आता उद्या चांगले होतील का?
हा उद्याला अशी टिकली पडेल.
हे लगेच खायचे कामाचे ना?
हा लगेच उद्या त्याची मग तीन चार दिवस चालते.
हा हा. कुठं होते बाबा तुम्ही? आम्ही तुम्हाला चौकातून बघत आलो.
मी
पूर्ण द्या बाबा.
तुला देऊ
हा द्या.
चौदा चौऱ्याऐंशी.
आयलंय का? कस काय गणित काढते होय?
हा चौदा चौदा चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी.
बाबाचं गणित भारी आहे.
पाडा पाड्या पाठी लागतो त्याला.
हा, नाही नाही, आमचं बी तसंच आहे.
बाबा तुम्ही कितवी शाळा शिकले?
फक्त तिसरी आणि चौथीला गेलो. मास्तरचं डोकं फोडलं, शाळा सोडून दिली. मग मास्तरने मारलं मला, मास्तरने मारलं मला, मारली पाठी फेकून फोडलं डोकं.
अरे बापरे, कुठले बाबा तुम्ही?
राजगुरुनगर
राजगुरुनगर.
राजगुरुनगरचे का?
तर चाकू कुठं ठेवला बरं मी
येत आहे.
बाबाला दिसत नाही पण बाबा करता काम तरी.
सापडत नाही, दिसतंय अजून गॉगल नाही लावला,
हा,
नाही तुमचे डोळे चांगले मग बाबा?
अजून चांगलं आहे.
चला द्या पैसे बाबांना, जाऊ द्या.
बाबा म्हणते डोळ्याला चष्मा नाहीये, चष्मा नाही लावायचा म्हणत्या.
म्हणजे
लावलं ला- चष्माची जर गरज पडली तर लावा लागेल ना बाबा?
लावायचाच नाही, नाही लावायचा.
नाही लावायचा?
मग आता अर्ध्या तिकिटीची गरज नाही का?
हा
पण नाही करायचं, नाही काढायचं.
नाही नाही काढायचं का बरं बाबा?
पैसे आहे तर हिंडायचं, नाही तर हिंडायचं नाही.
<laughs>
हां मी करोनामध्ये इथून पाय पाय गेलो गावाला,
हा
चोवीस तास लागले पाय पायला.
चोवीस तास?
हा मग आता पंढरपूरला जातो ते साडेतीनशे किलोमीटर पंढरपूर आहे.
बापरे. पंढरपूरला जाता तुम्ही?
इकूनही पाय पाय गेलो आणि तिकूनही विना घेऊन पाय पाय आलो, म्हणजे सातशे किलोमीटर.
बापरे, विना घेऊन होते तुम्ही?
अजून म्हणजे हातगाडीमुळं चालतो मी. हातगाडी जर बंद केली ना तर दोन किलोमीटर नाही चालू शकत.
हा सवय.
हे व्यायाम आहे ना, त्याच्यामुळे.
हम्म. हा मग चला बाबा येतो. हा
तुला बनाना खायचा बाई?
<laughs> घेतलेत बाबा आता.
यो खायचा. हां, thank you thank you म्हणलं काय म्हणायचं काय?
<laughs> बाबा thank you म्हण ना. रामकृष्ण हरी बाबाला म्हणा.
Welcome म्हणली, welcome म्हणली, बरोबर आहे.
<laughs> बाबा thank you म्हणले, ती welcome म्हणली. बाबा म्हणते हुशार आहे.